तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.
मंडळाचं नियोजन असणारं, सगळ्या राबणाऱ्या हातांच्या मधून तयार झालेलं हे ब्याऐंशी वर्षांची सकस अशी साहित्य परंपरा असणारं औदुंबरचं हे साहित्य संमेलन. या साहित्य संमेलनाच्या बाजूला अनेक धागे जोडलेले आहेत. वेळेचं गणित समजू शकता, आपण सुज्ञ आहात, जाणकार आहात. वेळेअभावी सगळ्यांचा नामोल्लेख शक्य नाही, दिलगिरी व्यक्त करते, पण मी तुमच्या ऋणात आहे, किंबहुना तुमच्यामुळेच हा शब्दांचा प्रवास आहे. काही नावं घेतल्याशिवाय मला पुढेच जाता येत नाही. ती नाही घेतली तर मी कृतघ्न ठरेल, ती ठरू नये यासाठीची ही काळजी. हे साहित्य संमेलन गेली अनेक वर्ष अखंड सुरू आहे. ज्यांच्या स्मृतीचा धागा या संमेलनाला जोडलेला आहे ते कवी सुधांशू, अर्थात ज्यांना आदराने आपण सगळे दादा म्हणायचो. मी लहान होते, माणूस किती मोठा हे कळण्याचं वय नव्हतं, पण पाहता आलं ही एक भाग्याची गोष्ट आहे. म्हणजे आजही अंकलकोटचा झेंडा चौक आणि सुधांशूंची समोरची मूर्ती हे मला आठवत आहे. दुसरं नाव या परिसरातलं ठळक नाव अर्थात म भा भोसले, ज्यांच्या स्मृतींनं किंवा ज्यांच्या प्रेरणेनं हे सगळं सुरू आहे ते नाव अर्थात आदरणीय सदानंद असं, ज्यांचं नाव खरं तर या मंडळालाच दिलं गेलं. हीच परंपरा पुढे जी ठळक होत गेली त्यामध्ये जी नावं घ्यावी लागतील त्यातलं एक ठळक नाव म्हणजे सोन्याचा पिंपळ आणि डोहाच्या माध्यमातून ज्यांनी अस्सल साहित्य, सकस साहित्य माझ्यासारख्या नव्यानं लिहिणाऱ्यांनाच नव्हे तर जाणकारांनाही निखळ आनंद दिला ते श्रीनिवास विनायक कुलकर्णी. ही सगळी साहित्यिक परंपरा आपापल्या परीनं जास्तीत जास्त पुढे सक्षमतेनं नेण्याचा प्रयत्न करणाऱ्यांमध्ये आणि हे संमेलन चालू राहावं यासाठी प्रयत्न करणाऱ्यांमध्ये आदरणीय पुरुषोत्तम जोशी काका, शहाजी सूर्यवंशी काका, विचारपीठावर असलेले कवडे सर, आणखीन एक असं नाव आहे, मला ना असा भास होतोय अशा अर्थानं की काही माणसं ना समोर आहेत असं मला वाटतं. त्यामध्ये आता ह्या क्षणाला मला वाटतं समोर ज्ञानेश्वर कोळी आहेत, समोर चंद्रकांत देशमुख आहेत, अशी काही नावं आहेत जी आहेत असं मला वाटतं. त्यामुळे ह्या सगळ्यांविषयी सुद्धा या क्षणाला मी फार मनापासून कृतज्ञता व्यक्त करते. दुसरा एक उल्लेख, तमाम अंकलखोपकर आणि औदुंबरकर, तुम्हा सगळ्यांना मानाचा मुजरा, सॅल्यूट. तुमच्याशी बोलणं होतच असं नाही, तुमच्याशी संवाद होतोच असं नाही, पण जगाच्या पाठीवर कुठेही असले, महाराष्ट्राच्या कुठल्याही कोपऱ्यात असले, राहण्याची ठिकाणं बदलत गेली तरी अभिमानानं अंकलखोपच लिहिते आजही. त्याचं कारण असं आहे, मी किती ताकदीचं लिहिते मला नाही माहिती, पण ताकदीचं लिहिलं पाहिजे, लिहिता येऊ शकतं आणि त्यासाठी कष्ट करावे लागतात, संयम ठेवावा लागतो. हा संस्कार कुणी केला तर ह्या मातीनं केला. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांविषयीची कृतज्ञता व्यक्त करते. ज्या ज्या शिक्षकांनी मला लिहिण्यासाठी सहकार्य केलं असे अनेक शिक्षक, अनेक प्राध्यापक, म्हणजे मला आवर्जून सांगावं असं वाटतं की मला बालवाडीला शिकवणाऱ्या सुनंदा सुतार यांच्यापासून आजचे माझे पीएच डीचे गाईड डॉक्टर सुरेश शिंदे यांच्यापर्यंत त्या त्या टप्प्यावर भेटलेले मला सगळे शिक्षक, त्या सगळ्यांचा माझ्या कविता लेखनात वाटा आहे. सगळ्यांचा नामोल्लेख आता इथं शक्य नसला तरी आज काही जण ऐकायला, डॉक्टर सुरेश शिंदे सर इथं आहेत, डॉक्टर अप्पासाहेब केंगार सर आहेत, काही वेळापूर्वी इथून गेले ज्यांना मी खाली जाऊन भेटले, त्या माझ्या इयत्ता सहावीच्या मराठीच्या शिक्षिका होत्या रत्नप्रभा पाटील. त्यामुळे तुमच्या सगळ्यांविषयीची कृतज्ञता व्यक्त करते. अंकलखोपचा अजून एक धागा म्हणजे तुम्ही सगळ्यांनी माझा प्रवास जवळून बघितलाय. गणपती अप्पा ज्यांचा मला उल्लेख आज इथं कृतज्ञता करावा असा वाटतो. दुसरं नाव अर्थात अनिल नाना. तिसरं नाव जिथं माझा वावर होता, जिथं माझं बालपण गेलं, शब्दांचे धडपड गेली, ते शिक्षणरत्न बापूसाहेब पाटील संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब पाटील. आणि आता तुम्ही सगळे, तुमच्यामुळे माझी कविता आहे. कवितेवर येण्यापूर्वी चांगली गोष्ट सांगते. समोर सोनाली आहे याचं पुरेपूर भान ठेव. सोनाली तू आहेस आणि तुझंच कौतुक होतं ह्याचा मला फार आनंद आहे, कारण मला माहिती आहे सोनाली नवांगुळ हे काय नाव आहे. तुझ्या ऊर्जेला मनापासून सॅल्यूट करते, हक्कानं तुला असं म्हणते, कारण त्या लेखनाचा तो सन्मान आहे. दुसरी गोष्ट अशी ह्या सगळ्या शब्दांच्या धडपडीमध्ये मला असं वाटलं की लिहावं. आणि आज इतका सुंदर योगायोग आहे की आज लवटे सर या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष, त्याला मला फार आनंद आहे. तुम्हाला कदाचित असं वाटेल जरा बरं बोलता येत असेल तर मग अध्यक्षाचं नाव घेऊन कौतुक करायचं असतं, ह्या कॅटेगरीतलं हे अजिबातच नाही. मी प्रामाणिकपणे सांगते. लवटे सरांविषयी मी काय बोलावं, आभाळ एवढं उत्तुंग व्यक्तिमत्व आहे. दहा रुपये स्वतःच्या खिशातले सामाजिक कामासाठी द्यायचे म्हटलं तर शंभर वेळा विचार करण्याचा हा काळ, ह्या काळात सरांनी एक कोटी दिले स्वकमाईचे सामाजिक कामासाठी. त्यांच्या समोर बोलतेय, आता इथं नसले तर मला कल्पना आहे की ऐकू जात असावं. आणि सरांच्या मनाचा मोठेपणा इतका की सर सकाळी बऱ्याच वेळ इथं होते, मी त्यांना म्हटलं की सर इतके सगळे म्हणतायत तर या ना तुम्ही, मी एकटी कशासाठी. कवडे सरांनी पण अनाऊन्स केलं, पुरुषोत्तम जोशी काकांनी पण अनाऊन्स केलं. सर म्हणाले नको, मी वरती आलो ना, नाही म्हटलं तरी थोडा फोकस चालतो, तू असू दे. आपल्यापेक्षा छोट्या माणसांचं महत्व वाढवणाऱ्या माणसांचं मन मोठं असतं, ही याची प्रचिती. आता येते कवितेकडे. कवितेवर बोलावं एवढा माझा नक्की अधिकार नाही, पण कविता म्हणजे काय, कसं लिहिलं पाहिजे, मराठीतली फक्त म्हणते मी, आता तर अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय, फक्त मराठीतली सकस आणि चांगली कविता वाचायची म्हटलं तर आयुष्य पुरणार नाही, लिहिणं लांब राहील. इतकं चांगलं लिहिलेलं असताना आम्ही धडपडत आहोत म्हणजे बरं लिहिलं पाहिजे आणि त्याहीपेक्षा जास्त खरं लिहिलं पाहिजे. ते लिहिण्याचा, समजून घेण्याचा प्रयत्न करते आहे. आणि मग ह्या सगळ्या माझ्या कवितेमध्ये तुमचा जसा वाटा आहे तसा माझ्या कुटुंबाचा. त्यामुळे आज मी कवी संमेलनाचा अध्यक्ष असणं हा मला असं वाटतं प्रामाणिकपणे की माझ्या आईचा, माझ्या वडिलांचा आणि आता माझ्या नवऱ्याचा, त्यांचा यामध्ये वाटा आहे, प्रेरणा आहे, सन्मान आहे. कविता ह्या संदर्भानं बोलताना काही दोन तीन मोजक्या कविता, म्हणजे अध्यक्षपदाचा थोडासा फायदा घेऊन एखादी कविता एक्स्ट्रा, एक मुक्तचंदनली आणि एक गेय, एवढंच वाचणार आहे, वेळेचं भान ठेवणार आहे. अध्यक्ष तर अजिबात चुकायचं नाही. कवडे सरांचं माझ्याकडे बरोबर लक्ष आहे आणि माझं सरांकडे लक्ष आहे हळूहळू. कवितेवर काय बोलावं मी, पण मला प्रामाणिकपणे वाटतं जे माझं आहे ते मी लिहावं, जे माझ्या अनुभवाचं आहे, जे माझ्या वाट्याला आलं असेल ते मी लिहावं, तर ते अस्सल होईल, तर ते सकस होईल. आणि तसं लिहिण्याचा प्रयत्न केला तरच त्याला एक उंची प्राप्त होईल. जे अस्सल असतं, जे सकस असतं ते काळाच्या पटावर टिकतं. हा आजवरचा इतिहास आहे. ज्ञानेश्वरी जिवंत आहे, तुकाराम गाथा जिवंत आहे, संत साहित्य जिवंत आहे. ह्याच्यापेक्षा मोठं उदाहरण कुठलं द्यावं? शेकडो वर्षांनी ते जिवंत आहे, याचं कारण ते सकस आहे. त्यापेक्षा चांगलं लिहिण्याचा आम्ही प्रयत्नही करू शकत नाही, ती आमची पात्रता नाही. मग जे मला भिडतं, जे मला जाणवतं, जी माझी क्षमता असेल, जी माझी मर्यादा असेल, कदाचित ती तळ्याएवढी असली तर तळ्याएवढी, तेवढं सकस लिहिण्याचा, चांगलं लिहिण्याचा प्रयत्न करणं आणि त्यासाठी काही गोष्टींचा मोह टाळणं यासाठीचा प्रयत्न मी करते आहे.
माहिती नाही किती चांगलं होईल, कसं होईल, पण त्या दृष्टीनं वाटचाल चालू आहे. आणि तुम्ही मला पात्र समजला म्हणून सदानंद साहित्य मंडळाची सगळ्या कार्यकर्त्यांची मी आत्ताच आभार मानते की तुम्ही ही कवी संमेलनाच्या अध्यक्षपदाची धुरा देऊन चांगलं लिहायचं आहे असा नकळत दम दिलाय मला. विसाव्याचं ठिकाण थांबलंय हे तुम्ही सांगण्याचा प्रयत्न केलाय म्हणून तुमचे आभार. मराठीत खूप चांगली लिहिणारी मंडळी आहेत. म्हणजे मी जुनी नावं घ्यायची नाहीत असं जरी ठरवलं, आत्ताची जरी नावं घ्यायची म्हटली तर इतकी सकस लिहिणारी माणसं आहेत. बालाजी मदन इंगळे आहे, सुमिता झाडे आहे, कल्पना दुधाळ आहे, रावसाहेब कुवर आहेत, आबासाहेब पाटील आहेत, रमजान मुल्ला आहेत, केशव खटिंग आहेत. म्हणजे मी सहज अशी काही नावं घेऊ शकते. ही ह्या दहावीस वर्षांमधली आहेत. त्यांनी लिहिलंय काय, त्यांनी त्यांचं आयुष्य लिहिलंय आणि ते त्यांच्या आयुष्याशी प्रामाणिक आहेत, त्यांची कविता त्यांच्या आयुष्याशी प्रामाणिक आहे, म्हणून ते सकस आहे, म्हणून मला ते आवडत आहे, मला ते भावत आहे. आणि म्हणून जे माझं आहे ते मी लिहावं असा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. फार काही कवितेवर बोलणार नाही, वेळेचं गणित सांभाळते. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देते आणि सलग काही कविता घेऊन मी वेळ पाळून थांबते आहे. पहिली एक वेगळी गंभीर कविता, पुन्हा एक कविता घेईन. पहिली कविता आहे, जरा नवीन काहीतरी येऊ द्या असं म्हणणाऱ्यांसाठी नवीन कविता प्रेमाने घेते. कवितेचं शीर्षक नक्की काय नसतं बाईकडं. कवितेचं शीर्षक नक्की काय नसतं बाईकडं. मूल नसतं म्हणजे नक्की काय नसतं बाईकडं. मूल नसतं म्हणजे नक्की काय नसतं बाईकडं. मनगटात रग नसते की काळजात धग नसते. मनगटात रग नसते की काळजात धग नसते. बांगड्यांची किनकिन हरवते की पैंजणाची रुणझुण हरपते. मूल नसतं म्हणजे नक्की काय नसतं बाईकडं. छप्पर असतं डोक्यावर, घर तिचं नसतं. छप्पर असतं डोक्यावर, घर तिचं नसतं. रांगोळी तिचीच असते, अंगण तिचं नसतं. रांगोळी तिचीच असते, अंगण तिचं नसतं. आकाश तेच, जमीन तीच, आकाश तेच, जमीन तीच, तरीही कसे बदलत जातात तिच्या अस्तित्वाचे सगळे संदर्भ आणि सुटत जातात आपोआप घट्ट बांधलेल्या गाठी. हादग्याच्या उन्हात होरपळावी माती, तसा करपतो तिचा जीव आणि फिकट होत जातात तिच्या जगण्याचे हिरवे रंग मूल नसतं तेव्हा. हादग्याच्या उन्हात होरपळावी माती, तसा करपतो तिचा जीव आणि फिकट होत जातात तिच्या जगण्याचे हिरवे रंग मूल नसतं तेव्हा. बाईपणावर उमटत नाही आईपणाची मोहर, बाईपणावर उमटत नाही आईपणाची मोहर, तोवर कोरेच ठरवले जातात तिच्या स्त्रीत्वाचे दस्तऐवज. तोवर कोरेच ठरवले जातात तिच्या स्त्रीत्वाचे दस्तऐवज. हल्ली गर्भाशयाचं ओझं वाटतं तिला, हल्ली गर्भाशयाचं ओझं वाटतं तिला, कोरड्या विहिरीचं शिवाराला वाटावं तसं, कोरड्या विहिरीचं शिवाराला वाटावं तसं, खोदत जावं खोल खोल पाणी लागेपर्यंत आणि हातात यावेत नुसतेच कातळ, अगदी तसंच तिचं आक्रंदन मूल नसतं तिला. निराशेच्या खोल डोहातही चिवट असते तिची सृजनाची इच्छा. निराशेच्या खोल डोहातही चिवट असते तिची सृजनाची इच्छा. फुललंच पाहिजे प्रत्येक झाडानं, फुललंच पाहिजे प्रत्येक झाडानं, हा कसला अट्टाहास. फळ नसणाऱ्या झाडालाही घालावं पाणी, किमान त्याच्या सावलीचा सन्मान म्हणून, किमान त्याच्या सावलीचा सन्मान म्हणून, किमान त्याच्या सावलीचा सन्मान म्हणून. आणखीन एक गोष्ट इथे सांगितली पाहिजे, आकाश आहे इकडं साऊंड सिस्टीमला महत्वाचं काम करतोय, तर हे सगळं फार छान पद्धतीने सांभाळतं, त्यामुळे त्याचं सुद्धा मी मनापासून कौतुक करते. साऊंडवाले चांगले असले की आपली कामं सोपी होतात. पुढची कविता तुमच्या समोर ठेवते, जे नातं मला फार मनापासून आवडतं, अगदी लहानपणापासून किंवा प्रत्येकाच्या तो जिव्हाळ्याचा विषय असतो, ते नातं आपल्या आयुष्यातलं अर्थात आपला भाऊ. लोकगीतात ओवी आहे की बहिणीला भाऊ एक तरी असावा, शिनल्या जीवाला एका रात्रीचा विसावा. चोळी बांगडीच्या आशेकरिता नव्हते आले, पाठीच्या बंधू माझ्या भेटीला लय दिस झाले. माझी कविता तुमच्या समोर, कवितेचं शीर्षक धागा. तुझ्या मन गटावर दादा बांधला मी धागा, तुझ्या मन गटावर दादा बांधला मी धागा, ठेव काळजात तुझ्या मला थोडी तरी जागा, ठेव काळजात तुझ्या मला थोडी तरी जागा, तुझा फुलू दे संसार वेल जाओ मांडवाला, तुझा फुलू दे संसार वेल जाओ मांडवाला, शिनलेला माझा जीव येतो तुझ्या विसाव्याला, शिनलेला माझा जीव येतो तुझ्या विसाव्याला, तुझी काकरी नको रे, तुझा बांधही नको रे, तुझी काकरी नको रे, तुझा बांधही नको रे, तुझ्या भरल्या घरात मला कोपरा असू दे, तुझ्या भरल्या घरात मला कोपरा असू दे. माझ्या जीवाचा लगाटा आयुष्याचा रे उन्हाळा, माझ्या जीवाचा लगाटा आयुष्याचा रे उन्हाळा, आता कुठं उतरला माझ्या घरी पावसाळा, आता कुठं उतरला माझ्या घरी पावसाळा. बाप कष्टला झुंजला, माय मातीमय झाली, बाप कष्टला झुंजला, माय मातीमय झाली. तापलेल्या आयुष्याला आता घट्ट साय आली, तापलेल्या आयुष्याला आता घट्ट साय आली. तुझ्या माझ्या भवताली आहे नात्यांचे रिंगण, तुझ्या माझ्या भवताली आहे नात्यांचे रिंगण. नाही तुटायाचे असे वेड्या मायेचे बंधन, नाही तुटायाचे असे वेड्या मायेचे बंधन, वेड्या मायेचे बंधन. धन्यवाद. आज सकाळी म्हणजे दुपारपासून चाललेल्या कवी संमेलनामध्ये ज्यांनी ज्यांनी कविता वाचली आणि यानंतर जे जे कविता वाचणार आहेत त्या सगळ्यांचं मनापासून कौतुक. तुमच्या हातून सकस कविता लिहून व्हावी यासाठीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. मकर संक्रांतीच्या ही शुभेच्छा. हे संमेलन उत्तरोत्तर रंगत जावं. ब्याऐंशी वर्षांची परंपरा आता शतकाकडे वाटचाल करते, यासाठीही मी सदानंद साहित्य मंडळाला उदंड शुभेच्छा देते. चूक भूल देणे घेणे क्षमा असावी. काही बरं बोलता आलं असेल, काही सांगता आलं असेल, दत्ती लता ऐवळे ह्या व्यक्तीच्या मर्यादेत राहून केलेला छोटस छोटा प्रयत्न होता, प्रपंच होता असं समजा. त्याचं यश तुम्हालाच देते, त्याचं श्रेय तुम्हाला देते आणि काही खटकलं असेल तर त्याचंही श्रेय माझ्याकडे घेते आणि आपली रजा घेते. धन्यवाद.
सुंदर कवी संमेलनाच्या अध्यक्ष.